हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला ना ध्रुव बाळाची गोष्ट सांगणार आहे. सुरू करायची गोष्ट? चला. ध्रुव हा एक संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ आहे दृढ. एक राजा असतो बरं का, त्याचं नाव असतं उत्तानपाद. त्या राजाला ना दोन राण्या असतात, सुनीती आणि सुरुची. एक राणी आवडती असते आणि दुसरी नावडती असते. एक दिवस काय होतं माहिती आहे, पाच वर्षाचा छोटा ध्रुव बाळ आपल्या वडिलांच्या मांडीवर बसलेला असताना त्याची ती सावत्र आई येते आणि ती रागाने त्याला खाली खेचते आणि म्हणते की तू इथे बसायचं नाही, तुला इथे बसायचा अधिकार नाहीये. ध्रुव बाळाला खूप वाईट वाटतं. ध्रुव बाळाची ही सावत्र आई असते ना, ही एकदम दुष्ट आणि कजाग असते बरं का, पण ती राजाची लाडकी राणी असते ना, त्यामुळे कोणीच काही तिला म्हणू शकत नाही. मग बिच्चारा ध्रुवबाळ आपल्या आईकडे रडत रडत जातो. त्याची आई म्हणजे अगदी गरीब सोजवळ असते. ती त्याला म्हणते, बाळा तू काय कर, तू देवाची प्रार्थना कर आणि देवाकडे तुझ्यासाठी एक स्थान माग. मग ध्रुवबाळ आपल्या मनाशी एक दृढ निश्चय करतो आणि ठरवतो की आपल्या आईने सांगितल्याप्रमाणे आपण देवाची प्रार्थना करायची व अशी जागा मिळवायची की जिथून आपल्याला कोणीही हलवू शकणार नाही. मग तो काय करतो माहितीये, तो मधुवन जंगलात जातो. ते जंगल असतं ना, ते खूप घनदाट असतं. थंडी, ऊन, वारा, पाऊस कसलीही पर्वा तो करत नाही आणि तो कठोर तपश्चर्या करतो. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा अखंड जप तो करत राहतो. विष्णुदेव त्याच्यावर प्रसन्न होतात आणि त्याला तथास्तु असं म्हणतात. ते ध्रुव बाळाला अढळ स्थान देतात आणि सांगतात की बाळा, तू आता तुझ्या राज्यात परत जा, कारण तुझे आई वडील तुझी खूप वाट बघतायत. मग ध्रुव बाळ विष्णुदेवाला नमस्कार करतो आणि आपल्या राज्यात परत जातो. असा हा ध्रुव बाळ उत्तर दिशेला म्हणजेच नॉर्थ साईडला स्वतःच्या स्थानावर बसलेला आहे. सूर्य, चंद्र, ग्रह, तारे सगळे उगवतात आणि मावळतात सुद्धा, पण ध्रुवाचं स्थान बदलत नाही, हलत नाही. अशी ही ध्रुव बाळाची गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांच्याच आवडीची गोष्ट आहे, हो की नाही? आजीनी आईनी लहानपणी सांगितलेल्या ह्या गोष्टीतून ध्रुव तारा हा एकाच जागी दिसतो हे आपल्या मनात तेव्हापासून अगदी पक्कच झालेलं आहे.
ध्रुव तारा जो असतो ना तो बऱ्यापैकी क्षितिजाजवळ असतो. तो तसा अंधुक असतो आणि आकाशातल्या सप्तर्षीवरून ध्रुव तारा आपल्याला शोधता येतो मित्रांनो. मग काय, तुम्ही बघणार ना ध्रुव तारा? नक्की गच्चीत जा आणि ध्रुव तारा बघा. हां, आवडली गोष्ट? मग लाईक नक्की करा. हां, बाय.